Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी खूप छान, मस्त आणि एकदम चमचमीत चटपटीत अशी आहे. आज आपण केलेले आहेत रताळ्याचे काप. याला काही जण रताळ्याच्या चकत्यासुद्धा म्हणतात. तर हे रताळ्याचे जे आपण काप केलेले आहेत ते चवीला खूप छान लागतात. हे तुम्ही वरण भाताबरोबर, आमटी भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी करू शकता किंवा मग तुम्ही एक असं छान स्टार्टर म्हणून पण हे रताळ्याचे काप करू शकता. लहान मुलांना तर हे खूप आवडतील आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात. आणि हे तुम्हाला टिफिनला द्यायलासुद्धा खूप छान आहेत. मुलांच्या टिफिनला द्यायला एक छान अशी हेल्दी रेसिपी म्हणून पण तुम्ही हे रताळ्याचे काप करू शकता. आणि तुम्हाला उपवासासाठी जर करायचे असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. याला म्हणतात रताळा, तर काही जण याला स्वीट पोटॅटोसुद्धा म्हणतात. आता ह्याला खूप माती असते, त्याच्यामुळे ते छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे मी चार पाच वेळा धुवून घेतलं आहे छान, तरी पण त्याला थोडीशी माती दिसतच होती. आता याची सगळी आपण साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल आपण काढून घेतो, अगदी तशाच पद्धतीने याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा, ही सगळी साल मी आता काढून घेते आणि साल काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा ते धुवून घ्यायचं आहे. कारण काय होतं, साल काढल्यानंतर हे स्वीट पोटॅटो म्हणजे रताळू थोडंसं काळं पडल्यासारखं दिसतं, म्हणून ते पुन्हा धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्या अशा छान गोल गोल चकत्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला थोड्या पातळ हव्या असतील तर थोड्या पातळसुद्धा कापून घेऊ शकता किंवा थोडंसं जाड पण ठेवा ठेवल्या तरी चालतील. खूप जास्त जाड ठेवू नका, नाहीतर मग त्या कुरकुरीत होणार नाहीत. तर अगदी जाड ठेवायच्या नाहीत आणि एकदम पातळही करायच्या नाहीत. ह्या अशा पद्धतीने तुम्ही या रताळ्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. आता याच्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. आता या प्लेटमध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेते आहे आणि एक चमचा बारीक रवा घेतलेला आहे. आता इथे तांदळाचं पीठ आणि रव्याचं प्रमाण तुमचे जेवढे रताळ्याचे काप आहेत त्यानुसार तुम्ही कमी जास्त करायचं आहे. एक टीस्पून मी हळद घातली आहे आणि दोन टीस्पून मी लाल मिरची पावडर घातली आहे. एक टीस्पून मी धणे पावडर घातली आहे. एक टीस्पून मी आता जिरे पावडर घालते आहे. तुम्हाला गरम मसाला पावडर घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल मिरची पावडर पण तुम्हाला हे रताळ्याचे काप जेवढे तिखट हवेत त्यानुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि लिंबू पिळायचा आहे. इथे मी एक मोठं लिंबू होतं माझ्याकडे म्हणून मी ते अर्धच घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक मीडियम आकारचं लिंबू असेल तर ते अख्खं लिंबू तुम्ही याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे.
हे पहा, लिंबामुळे याची चव खूप छान अशी चटपटीत लागते, तिखट आणि आंबट असं एकदम चटपटीत हे रताळ्याचे काप लागतात. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. हे पहा, खूप जास्त एकाच वेळेस पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण हे जे आपल्याला पीठ घालून जे आपण मिश्रण तयार करतो ते खूप पातळ तयार करायचं नाही. हे पहा, हे अशा पद्धतीने तयार करायचे, म्हणजे ते रताळ्याचे काप जे आपण कापून घेतले त्याच्यावरती हे व्यवस्थित असं मिश्रण बसलं पाहिजे, नाहीतर मग ते असं त्याच्यावर बसलं नाही व्यवस्थित तर मग त्या मसाल्याची चव आपल्या रताळ्याच्या कापांना लागणार नाही. तर हे असं व्यवस्थित छान हा या रताळ्याच्या कापावरती हे मसाला लावून घ्यायचा आहे. हे पहा, मी अगदी व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे पहा, दोन्ही बाजूने छान असा लावून घ्यायचा आहे. आता हे फ्राय पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि एक एक चकती आपण व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ती उलटी करायला बरी पडेल. आता ह्या सगळ्या रताळ्याच्या काप जे आहेत मी हे फ्राय पॅनमध्ये व्यवस्थित असे ठेवलेले आहेत आणि त्याला छान असं खरपूस खालून फ्राय होऊ द्यायचं आहे, नंतर मग ते उलटे करायचे आहेत. एक पाच ते सात मिनिटात ते खालून छान फ्राय होतात. हे पहा, आता मी हे उलटे करून दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेते. हे चवीला खूप छान लागतात आणि एकदम चटपटीत लागतात. हे थोडेसे आंबट थोडेसे तिखट अशी खूप छान चव लागते. उपवासासाठी जर तुम्हाला या चकत्या करायच्या असतील तर इथे आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता आणि रवा घालायचा नाही. जर उपवासासाठी करणार असाल तर फक्त राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे, जिरे पावडर घालायचे, लाल मिरची पावडर, कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे. आणि उपवासासाठी जर नको असेल तर मी जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही हे रताळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, किती छान मस्त आणि एकदम दिसायलासुद्धा सुरेख दिसत आहेत, तेवढेच ते चवीलासुद्धा छान लागतात. तर तुम्हाला हे रताळ्याचे कापची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि रेसिपीला लाईकसुद्धा करायचं आहे. तसेच रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा नक्की करायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.